पाळा लागले.
तुमचं शिक्षण काय?
मी मॅट्रिक झाल्यावर अकोल्यात आलो 65ला. चपराशीपासून नोकरी केली, मग कॉलेज जॉईन केलं. Pre part 1, part 2, BA final 1970ला झालो. लग्न झालं. नंतर MA चे क्लासेस निघाले. जो आम्हाला लेक्चरर होता तो झाला प्रिन्सिपॉल. त्याच्याकडे शेती होती, त्यामुळे आमच्या सोसायटी अडत होती. मग तो आमच्या अडतीत ज्वारी, गहू, काय शेतीचं तूर, मूग डाळ विकायला आणायचा. म्हटलं, सर, मी कॉलेजमध्ये ग्रॅज्युएट झालो, लग्न झालं, आता
तुम्ही जिल्हा परिषद शाळेत शिकले का?
नाही. जिल्हा परिषद, त्यावेळी जिल्हा परिषद शाळा.
अच्छा. काय सांगाल त्यावेळेचं शिक्षण आणि आताचं शिक्षण?
बाबा, फार फरक. आम्हाला ट्युशन नव्हत्या. मास्तरच्या घरी जायचं कंदील घेऊन, लाईट नव्हते. कंदील घेऊन त्याच्या घरी जायचं, अभ्यास करायचा, तास 2 तास पडायचा, पैसे काही घ्यायचे नाही. आणि चौथ्या वर्गात जे सर्कल असते 10-15 गावायचं, त्याच्यात आपला पहिला नंबर मार्कामध्ये. हा, मग आमच्या वडिलांचे इन्स्पेक्टर म्हणा, काकाजी, तुमचा मुलगा हुशार आहे, याला अकोल्याला पाठवा. हा आमचा बुडा म्हणे, हा लहान हा चेंजील, अकोल्यात नाही पाठवा, सरकार स्कॉलरशिप देते ना म्हणे येले. त्यावेळीची गोष्ट बरं.
त्यावेळेस.
हा.
कधीची? 1900?
1951, 52.
52ची.
हा, 52 नाही, 46 जन्म आहे की नाही? 46, 52, 53, 54, 55, 56, 57ची घटना आहे.
म्हणजे तुमचा भारत स्वातंत्र्य झाल्यानंतर एका वर्षाने जन्म झाला.
हा, तेच तोच पिरियड. 46चा जन्म आहे, 47 भारत स्वतंत्र झाला.
मग तुम्ही हे सगळ्या चढाओढी पाहिल्या समजा भारत निर्मितीच्या.
हा, हे गजानन महाराज प्रत्यक्षात माझ्या वडिलांना पाहिले.
प्रत्यक्ष पाहिले?
प्रत्यक्ष आले ना, आमच्या गावाकडे आलते ना.
कोणतं गाव?
फिरत आहे. हे अकोल्याजवळच आहे इथं. हे फिरत होते महाराज, तर आमचे वडील सांगायला, आम्ही प्रत्यक्षात पाहिले. प्रत्यक्षात आम्ही तर नाही पाहिले, वडील सांगत.
क्या बात.
हा, त्यावेळी एवढं महत्व नव्हतं ना.
शिक्षणाला.
हा, हे महाराज हे अवलिया रूप होते ना, फिरत जात असे.
महाराज. अच्छा, त्यावेळेस महागाई ना आताची महागाई?
फार त्यावेळी 10 रुपये पोत्यात ज्वारी भेटे, 10 रुपये क्विंटल.
10 रुपये क्विंटल.
हा, आता झाले 3 की 4 हजार रुपये. माझं लग्न झालं त्यावेळेस सोन्याचे भाव होते 10 ग्रॅमला 220 रुपये. किती?
200 20 रुपये ग्रॅम.
20. 10 ग्रॅम.
10 ग्रॅम.
जे आज 1 लाख रुपये आहे.
हा, आज 1 लाख रुपये.
1 लाख, हे तुमचे जळगावचे रिपोर्ट 1 लाख काही हजाराच्या वर गेलं काल काल.
ते जळगावचं फेमस आहे ना सोनं.
हा, तर त्याचा किंमत झाली 10 ग्रामची 1 लाख काही हजार. 10 ग्रामची. हा, ते सोनं.
आणि बाजार बाजार?
हा.
बाजार, हे आपला भाजीपाला?
भाजीपाला तर आता पावसाळ्यात जास्त आहे. ते काय तो क्षणिक आहे, उठते उतरते, पण सोनं किती वाढलं.
सोनं लय वाढलं ना, लाख रुपये गेलं ना.
लाख रुपये 10 ग्रामचे. आणि त्यावेळेस 10 ग्राम 220 रुपयात भेटे.
आणि तेव्हा लग्नाची पद्धत कशी होती?
लग्नाची पद्धत अशी, तुम्ही तिकून आम्ही इकून, खर्च करा.
खर्च करा.
मुलगी पसंत आली ना, हो, मग मुलीला मुलीन करा, आपण आपलं करा.
आणि आताचे लग्न?
आता तर पहिले पैसे सांग किती आहे ते. सगळे स्वार्थी जग झालं.
ते वैष्णवी हगवण्याचं प्रकरण माहित असेल ना तुम्हाला?
हा?
ते बातमी ऐकली असेल ना तुम्ही वैष्णवीची? ते मारलं तिला, छळ केला.
हो.
फॉर्च्युनर गाडीवाले.
हो.
असे कलियुगात, या कलियुगात संत संत सांगतात हो, पुत्र होईल पित्याचा वैरी, बहीण भावाचे लग्न लागतील, आई वडिलाचा द्वेष करतील मुलगा. हा, मी बापाचं आणि पोराचं पटणार नाही. हा कलियुग आहे. आता ही झाली सुरुवात. आता याच्या हे माझा फोटो आला त्याच्यात. हा आहे कलियुग. कलियुगात आहे पुत्र होईल पित्याचा वैरी. आता तुम्ही असं सांगा की या घरात पाच पोरं आहेत, बुडाबुडी आहे, पटते का बापले काय?
नाही पटत.
पहिले असं नव्हतं.
तेव्हा वृद्धाश्रम होते का?
नाही, नावही नव्हतं माहित.
वृद्धाश्रम ही संकल्पनाच नव्हती.
नव्हते ना. वागावच लागे ना. पाच पाच पोरं, पाच सुना, पाच पोरं, लेकरं, सगळे फॅमिली एकत्र राहायचं.
एकत्र कुटुंब पद्धत.
हा, आम्ही खेड्यामध्ये राहतो. काय आमचे समजा मावशी म्हणा आहे, ते सगळं एकत्र कुटुंब पद्धती. ते सगळं बंद पडलं. आता तू मी, तू आणि मी चालू तिकडे. <laughs> आता आमच्या पोरात पोर नोकरी, आता त्याला बायको नोकरी आली पाहिजे. ते पोरगी इंजिनियर आहे, हा इंजिनियर पुण्याले, आम्ही बुडा बुडी अकोले. मुली मुलीच्या घरी गेल्या लग्नाला.
बघितलं प्रेक्षकांनो, म्हणजे त्या काळाचं.
आणि एक दिवस असा येईल. संतांनी सांगितलं आहे, एक दिवस असा येईल, चंद्र सूर्य लोप पावतील. म्हणजे दिसणार नाही तुम्हाला.
काय बोलता?
अरे, वाक्य आहेत ना संताचे.
संतांची.
हा, वाक्य आहेत, आपले नाही. ज्ञानोबा तुकाराम महाराज तुम्ही ओळखता की नाही?
बरोबर, ओळखता.
यांच्या कलियुगाचे भविष्य सांगेल आहे.